नमस्कार, मी doctor जीवन राठोड. गेवराई तालुक्यामध्ये Jategao म्हणून एक छोटंसं गाव आहे, 10-12 हजार लोकवस्तीचा एरिया आहे, त्या ठिकाणी काम करतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये आज मानच्या जनरल प्रॅक्टिशनरच्या प्रत्येकाच्या लक्षात येत आहे की येणारा प्रत्येक पेशंट हा कोविड सदृश आजाराने ग्रासलेला आहे आणि ग्रामीण भागातली परिस्थिती आणखीनही बिकट होत चाललेली आहे. आजचा जर परिस्थितीचा विचार केला आपण तर ग्रामीण भागातले पेशंट जे आहेत ते आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, त्यांना शासकीय दवाखान्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. अशा परिस्थितीत मला तरी वाटते की शासनाने रँडम टेस्टिंग करणे या सगळ्या गोष्टी करण्याची गरज आहे आणि खाजगी डॉक्टरांना पण याच्यामध्ये सहभाग घेणं गरजेचं आहे. माझ्या सर्व वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या सगळ्या माझ्या मित्रांना विनंती आहे माझी की कारण की पैसे कमवायला आपल्याला पूर्ण आयुष्य आहे, पण एवढ्या ह्या 1-2 महिन्यामध्येच्या काळामध्ये आपण जितकं होईल तितकं पुण्य कमवण्याचा प्रयत्न करू. राहिला विषय कालच्या घटनेचा, कालच्या घटनेमध्ये असं काही हे नव्हतं, पण जसं ते महिला अँटीजन पॉझिटिव्ह आली, ती 6 महिन्याची गर्भवती होती. जशी ती पॉझिटिव्ह आली ती तिने मोठ्याने रडायला सुरुवात केली. मला स्वतः वैयक्तिकरित्या एक म्हणजे माणुसकीच्या नात्याने मला राहवलं नाही. मी तिला समजून सांगण्यासाठी तिला जवळ घेतलं, तिला हेही समजून सांगितलं की बा कोरोना म्हणजे काय असा खूप मोठा महामारी नाही आहे, खूप मोठा आजार नाही आहे, नीट होणाऱ्या रुग्णांची संख्या 98% आहे, न घाबरता तू स्वतःहून ॲडमिट हो, कशाही प्रकारे घाबरू नको, तुझ्या बाळालाही काही होणार नाही याची मी तिला गॅरंटी दिली. त्याच्यानंतर ती थोडी शांत झाली आणि नंतर ती आता उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे.